Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
ठाणे भिवंडी येथील कारिवली भागातील घरामधील छताचं प्लॅस्टर अंगावर पडून किसन पटेल वय वर्ष सतरा या युवकाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे भिवंडीत हळहळ व्यक्त केली जात आहे. कारिवली येथील बहात्तर गाळा परिसरात चार मजली इमारत आहे. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील एका सदनिकेत किसन हा त्याच्या आई वडील आणि भाऊ बहिणीसोबत भाड्याने वास्तव्यास होता. ही इमारत अतिशय जीर्ण झाली होती. त्यामुळे येथील रहिवासी इमारत दुरुस्त करण्यासाठी मालकाला विनंती करत होते. शुक्रवारी रात्री किसन पटेल हा घरामध्ये झोपला होता. त्यावेळी त्याच्या अंगावर छताचं प्लॅस्टर कोसळलं. या घटनेत तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली असून शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.